वळूयात पुढच्या बातमीकडे. तापी नदीमध्ये दोन मुलांचा बुडून मृत्यू झालाय. एकाचा मृतदेह सापडलाय, दुसऱ्याचा शोधकार्य सुरू आहे. अमळनेर तालुक्यातील नीम येथे तापी नदीमध्ये पोहायला गेलेल्या दोन शाळकरी मुलांचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. दुपारी दोन वाजता काल ही घटना घडली. चेतन धनराज पवार वय वर्ष नऊ, मयूर उर्फ हरीश बाळू पाटील वय बारा हे दोघे दुपारी नीम गावाला तापी नदीवरती पोहायला गेले होते. गावामध्ये लग्न असल्यामुळे दोघे तिथे जेवायला गेले असतील आणि त्या गर्दीमध्ये कोणालाच काही कळलं नाही असं त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. सायंकाळपर्यंत घरी आले नाहीत म्हणून त्यांचा शोध घ्यायला पालक आणि गावकरी गेले असता त्यांना दोघांचे कपडे नदीकाठावरती मिळून आले. अधिक शोध घेतला असता चेतनचा मृतदेह काठावर सापडलाय. त्याचं शवविच्छेदनासाठी अमळनेर ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याला नेण्यात आलं. तर दुसरा मृतदेह शोधण्याचं काम सध्या सुरू आहे. मारवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जिबाऊ पाटील हे देखील ह्या शोधकार्यामध्ये आहेत. जुगल पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. जुगल, दोन मुलं पाण्यामध्ये बुडालेली आहेत, त्याच्यामध्ये एकाचा मृतदेह सापडलाय, दुसऱ्याचं शोधकार्य सुरू आहे. काय सविस्तर तपशील आहेत?
अमळनेर तालुक्यातील नीम गावाला या ठिकाणी ही तापी नदी आहे. या तापी नदी पात्रामध्ये या ठिकाणी दोन मुलांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. गावात लग्न असल्यामुळे तेथे ते दोघं या ठिकाणी आले असताना गर्दीचा या ठिकाणी गर्दीत असल्या कारणाने ते सायंकाळच्या सुमारास तापी नदी या ठिकाणी पोहायला गेले असताना अचानक ही घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्या दोघंही मुलांचा या ठिकाणी मृत्यू झाला असून सध्या तरी या ठिकाणी शोधकार्य आहे. मात्र ही घटना घडल्यामुळे एक शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे. एकाचा मृतदेह सापडलेला आहे, दुसऱ्याचा मृतदेह सध्या तरी शोधण्याचं काम हे या तापी नदी पात्रात सुरू आहे. अमळनेर तालुक्यातील नीम नदी पात्रात ही घटना घडल्यामुळे एकच शोककळा पसरली आहे. तेजस सर.
अगदी धन्यवाद जुगल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमीसंदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर तापी नदीमध्ये दोन मुलांचा बुडून मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये एकाचा मृतदेह हा सापडलेला आहे आणि दुसऱ्याचं शोधकार्य सुरू आहे. तापी नदीमध्ये दोन मुलांचा बुडून मृत्यू झालेला आहे. काल दुपारची ही घटना आहे. एकाचा मृतदेह सापडलेला असून दुसऱ्याचा शोधकार्य सध्या ग्रामस्थ आणि प्रशासन घेत आहे.